हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळीचं वरण. तर तुम्ही याला वरण म्हणू शकता किंवा सांबार म्हणा. तर एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे. सर्व डाळी मिक्स करून वरण बनवलेलं आहे. तर एकदम छान अशी रेसिपी आहे, कमी वेळामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर जास्त वेळ न घेता लगेच बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत डाळी. तर तुम्हाला ज्या आवडतील तेवढ्या सर्व डाळी टाका. मी उडदाची डाळ घेतली आहे, मसुरीची, मुगाची, त्याच्यानंतर थोडीशी तुरीची घेतली आहे, ती खाली आहे. त्यानंतर सालीवाली मुगाची पण घेतली आणि सिंपल पण. तर त्याच्यामध्ये आता 2 मिरच्या घेतल्यात, 2 मोठे टमाटे घेतलेत आणि कुकरला 3-4 शिट्ट्या करून घेतल्यात. तर बघू शकताय डाळ एकदम छान शिजून तयार झाली आणि टमाटे पण एकदम गाळ झालेले आहेत. तर थोडंसं त्याला आपण मॅश करून घेऊया, म्हणजे घोटून घेऊया, म्हणजे एकसारखं वरण तयार होणार. तर बघा मिक्स डाळ आहे, तर एकदम छान अशी शिजून रेडी झाली आहे, गाळ झाली मस्त डाळ. आता फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी काही जास्त मसाले नाही आहेत, तेल थोडंसं जास्त घ्या. तर मोहरी घेतली आहे बघा, त्यानंतर जिरे टाकून घेऊयात आणि लाल सुक्या 2 मिरच्या घेतल्यात आणि अद्रक लसणची पेस्ट घ्यायची आहे आणि कढीपत्ता टाकला आहे बघा. अद्रक लसणची थोडीशी पेस्ट घेतली आहे. तुम्ही जर खात नसाल अद्रक लसण तर नाही टाकलं तरी चालेल. कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, हळद टाकायची आहे आणि लाल तिखट पावडर घेतले ते टाकायचे, 2 चमच टाकले. तर लाल तिखट हळद चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, त्याच्यानं टेस्ट खूप छान येतो वरणामध्ये. आता आपण जे घोटून घेतलं होतं वरण तयार केले ते टाकून घेऊया डाळ. आता मिक्स करून घ्यायचे आणि तुम्हाला जसं ते थिक पाहिजे, पातळ पाहिजे तसं ठेवा आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं बघा. आणि मी चिंच नाही टाकता लिंबू टाकले बघा, अर्ध लिंबू टाकून घेते. तुम्हाला आंबट जसं आवडतं तसं अर्ध किंवा एक लिंबू टाकून घ्या किंवा चिंच टाका. आणि मसाला टाकत आहे, सांबर मसाला थोडासा टाकायचा, टेस्ट खूप छान येते. आता उकळी काढून घेऊया, एक 5 ते 10 मिनटं उकळू द्यायचे. तर गरमागरम आपली डाळ रेडी आहे बघा, मिक्स डाळ. तर एकदम छान अशी झालेली आहे. तर तुम्ही याला सांबर म्हणून खा किंवा वरण भात किंवा चपाती कशासोबत पण एकदम भारी लागते. तर नक्कीच करून बघा आणि तुम्ही कशी बनवता ते पण सांगा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते पण सांगा. आणि जर रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.